दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथील नवीन बिटको ट्राफिक police चौकीचे भव्य उद्घाटन गुरुवारी दिनांक 6 फेब्रुवारी रोजी Nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या शुभ हस्ते फलकाचे अनावरण तसेच फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते उपपोलीस आयुक्त झोन 2च्या मोनिका राऊत, तसेच उपपोलीस आयुक्त ट्राफिक चंद्रकांत खांडवी, सहाय्यक police आयुक्त विभाग 4 सचिन बारी, सहाय्यक police आयुक्त ट्राफिक सुरडकर, तसेच देवळाली कॅम्पचे वरिष्ठ police निरीक्षक संजय पिसे आणि सपकाळे. यावेळी वरिष्ठ police निरीक्षक पवार, वसावे, वंजाळे, हांडे आणि इतर police कर्मचारी उपस्थित होते. बिटको चौकात वाहतूक नियंत्रणासाठी डिजिटल ट्राफिक संदेश आणि स्लोगन दर्शवणारी मोबाईल व्हॅन तैनात करण्यात आली. यासोबतच स्टुडंट police कॅडेट कार्यक्रमातील विद्यार्थ्यांनी वाहतूक जनजागृती केली. या उपक्रमाचे नेतृत्व SC Sachin Jadhav यांनी केले. CSR निधीतून मेकवेल कंपनी Nashik यांच्या सहकार्याने नवीन ट्राफिक police चौकी सुसज्ज करण्यात आली. या योगदानाबद्दल मेकवेल कंपनीच्या शाह आणि फिरोज सय्यद यांचा SC Sachin Jadhav आणि PC Tilekar यांचा police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि प्रशस्तीपत्र देऊन सत्कारही करण्यात आला. या भव्य उद्घाटन सोहळ्याचे आयोजन आणि यशस्वीतेसाठी Nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. हा सोहळा Nashik मधील वाहतूक व्यवस्थेत एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.